सर्व मान्यवरांना तसंच सर्व मित्रांना माझा नमस्कार. तर मी बोलणार आहे विषयाच्या सकारात्मक बाजूंना. म्हणजेच आजचा हा जो विषय आहे तो आहे जातीनिहाय जनगणना काळाची गरज की संविधानाचं उल्लंघन. मी तर म्हणतो जातीनिहाय जनगणना संविधानाचं उल्लंघनही नाही आणि काळाची गरज तर आहेच आहे. जनगणना म्हणजे काय? जनगणना म्हणजे समाजातील प्रत्येक घटकाचा, तळागाळातील सर्व घटकांचं एक आकडेवारी संख्याशास्त्रीय पद्धतीने एकत्रित करणे म्हणजे जनगणना. भारतामध्ये सर्वप्रथम जेव्हा जनगणना झाली, इंग्रजांचा कार्यकाळ होता. इंग्रजांच्या कार्यकाळात भारतामध्ये जनगणना झाली. ती जनगणना झाली जातीनिहाय जनगणना. ते कशी? तर इंग्रज भारतात आले, त्यांना कळलं की इथं जाती आहे, तर त्यांचं जातीनिहाय जनगणना. तेच नाही तर जनगणनेमध्ये प्रत्येक घटकांचा अभ्यास होतो. म्हणजे जनगणनेमध्ये व्यवसाय, धर्म, लिंग सगळ्या गोष्टींचा अभ्यास आणि विशिष्ट म्हणजे जात, या सगळ्या घटकांचा अभ्यास जनगणनेमध्ये होतो. तर आपण इंग्रजांनी 1931 पर्यंत जातीनिहाय जनगणना भारतामध्ये केलेली आहे. त्यानंतर तर 1947ला भारत देश स्वतंत्र झाला. नंतरची जी जनगणना होती ती पण जातीनिहाय जनगणना होती. पण ते जातीनिहाय कशी काय? तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या दोनच घटकांचा आकडेवारी जाहीर केल्या जात होती. म्हणजेच आपल्या देशामध्ये अंशतः का होईना पण जातीनिहाय जनगणना झाली आहे, म्हणून तो संविधानाचं उल्लंघन नाही, तर ते काळाची गरज आहे. आणि आता सुद्धा 2011मध्ये जे जनगणना झाली तिथे सुद्धा आकडेवारी प्रसिद्ध केली गेलेली आहे, ते पण अनुसूचित जाती आणि जमातीची. तर आपण बघतो की ओबीसी आता आपल्या देशामध्ये 52% ओबीसी आहे असं आपण आकडेवारी ऐकली आहे. पण ओबीसीची संख्या आपल्या देशामध्ये भरपूर आहे आणि ओबीसीची निश्चित संख्या माहीत नसल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गेल्या काही वर्षापासून स्थगित करण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच्या निवडणुका पुन्हा घ्यायच्या असतील तर त्याच्यासाठी आपल्याला जातीनिहाय जनगणना करणे आवश्यक आहे. समाजातील प्रत्येक तळागाळातील घटकांचा विचार करून प्रत्येक घटकांना वर आणण्याचं काम म्हणजे जातीनिहाय जनगणनेनुसारच होऊ शकते. कारण की जोपर्यंत आपण जनगणना करू नये तोपर्यंत आपल्याला माहीत होणार नाही की समाजातला कोणता घटक किती मागासलेला आहे, त्याला कोणत्या न्यायाची आवश्यकता आहे आणि तो त्याच्यापर्यंत कसा पोहोचवता येईल, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास जातीनिहाय जनगणनेने होते. समाजातील एखाद्या मागासवर्गीय घटकाला वर आणण्याचं काम म्हणजे त्याला न्याय देण्याचं काम हे सरकारचं असतं आणि या सरकारच्या कामाला जर पूर्णपणे जर न्यायचं समोर न्यायचं असेल तर त्याच्यासाठी जनगणना आवश्यक आहे. आणि जनगणनेमध्ये जेव्हा संख्याशास्त्रीय माहिती सरकारला मिळेल तेव्हा शासन आपल्या कल्याणकारी योजना तिथं आपल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवू शकेल. आणि माझ्या मते समाजातील हा जो प्रत्येक घटक आहे, आपण बघतो स्त्री पुरुष सगळ्या घटकांचा अभ्यास हा जातीनिहाय जनगणनेशिवाय इतरत्र कुठेही होत नाही. आपण बघतो की खूपच जागी जातीनिहाय जनगणनेचा विरोध केला जातो, पण जातीनिहाय जनगणना आज काळाची गरज सुद्धा भासली आहे आणि संविधानाचं उल्लंघन तर कदापि होणार नाही, कारण की भारतामध्ये अनुसूचित जाती आणि जमाती या दोन घटकांचं अंशतः का होईना जनगणना झालेली आहे. तशीच आपल्या आता आपण बघतो की ओबीसी समाजाला सर्वात मोठी म्हणजे आरक्षण तर जास्तच दिसते आपल्याला, आपण पाहिलं तर आरक्षण जास्त दिसते, पण नेमकं त्यांना आरक्षण आहे, त्यांना तो आरक्षण कसा, म्हणजे जाती त्यांच्या भरपूर, खाणारे जास्त आणि वाटायचं खाना कमी, खाणारे जास्त आहेत तर खाना अपुरा पडेल की नाही.
एक मिनिट बघा.
तर तसंच शाहू महाराजांचं एक उदाहरण सांगतो. दोन बैल एका खुंटाला बांधलेले असतात, एक बैल कमजोर असतो, एक बैल धष्टपुष्ट असतो. त्याच्यापैकी दोनही बैलाच्या समोर एक गवताची पेंडी टाकली गेली आणि त्याच्यापैकी त्यानं त्या एका बैलानं जो धष्टपुष्ट आहे त्यानं गवताची पेंडी सरसर दाबून टाकलं, म्हणजे खाऊन टाकलं. पण जो होता कमजोर बैल तो किती खाणार आहे, त्याच्या शक्तीनुसारच खाणार आहे ना हळूहळू. तर तसंच त्याचा हक्क त्याला मिळवून देण्यासाठी म्हणजे आपल्याला माहीत पाहिजे समाजातील कमजोर घटक कोण आहे, समाजातला चांगला वर आलेला घटक कोण आहे. आणि आपल्याला समजेल नंतर की म्हणजे कोणाला किती भागीदारी, म्हणजे आपण म्हणतो जिसकी जितनी भागीदारी उसकी नाही, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. तसंच आपल्याला जातीनिहाय जनगणनेपासून आपल्याला जातीनिहाय जनगणना करणे काळाची गरज भासलेली आहे. एवढंच बोलतो, धन्यवाद.